पंढरपूर तालुका पोलिसांची सर्वात मोठी अवैध गांजा विरुद्ध मोठी कारवाई. एकूण एकशे सत्तेचाळीस किलो गांजा जप्त, चाळीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांकडून जप्त. पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी करण्यात आली होती. सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित महिंद्रा X V five hundred car जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये इसम नामे प्रदीप दत्तात्रय हिवरे, वयवर्ष वीस, राहणार पुरांडवड, माळशिरस, तालुका जिल्हा सोलापूर यांच्याकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये मधल्या सीटवर, पाठीमागच्या सीटवर एकूण तीन पोते गांजा आंबट उग्र वासाचा एकूण बहात्तर पाकिटामध्ये पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचांच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण एकशे सत्तेचाळीस किलो ग्रॅम वजनाचा गांजा व महिंद्रा एक्स यू व्ही पाचशे, तिचा नंबर एम एच बारा एच व्ही छप्पन्न सहासष्ट कार, एकूण चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. सदर गाडीतील इसम प्रदीप दत्तात्रय दत्तात्रय हिवरे, वय वीस वर्ष, राहणार पुरंदावडे, माळशिरस याचे व त्याचे तीन साथीदार नामे गणेश हनुमंत पवार, गणेश हनुमंत पवार, राहणार जिब्बुरी, तालुका माळशिरस, राहणार चिंचपुरी, तालुका माळशिरस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस याच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे N D P S act कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पंढरपूर तालुका पोलिसांची ही अवैध गांजाविरुद्ध आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आलेली असून एकूण एकशे सत्तेचाळीस किलो इतका गांजा, चाळीस लाखाचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घोडके, P S I Vikram Sheth Wadne, P S I Bharat Bhosale, P S I Ghungurkar, P S I Pisal, सहाय्यक फौजदार विजू गायकवाड, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडलेसह फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार विनायक क्षीरसागर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल गावडे, सुजित उबाळे, पोलीस हवालदार मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल रामकृष्ण खेडकर साहेब, सह फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार प्रसाद आवटी, पोलीस कॉन्स्टेबल समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल शहाजी मंडले यांच्या पथकाने केली आहे.